स्वागत आहे तुमचं विदर्भ किचनमध्ये. तर आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे लाल सुक्या मिरचीचा ठेचा, अगदी झणझणीत आणि चविष्ट असा. तर इथे यासाठी आपण घेतलेले आहे 10 ते 15 सुक्या मिरच्या. मिरच्या कमी तेज आहे त्या, कारण बरेच जण जास्त तेज मिरची खात नाही. आता या मिरच्यामध्ये आपण थोडं पाणी घालून घेऊ आणि 10 ते 15 मिनिट याला पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या. त्यानंतर इथे 2 गाठी लसणाच्या घेतलेल्या आहे मी. लसूण भरपूर पाहिजे या ठेच्याला. आपण जास्त जरी नाही सोलला लसूण किंवा थोडं सालीसकट टाकला तरी चालेल, त्यामध्ये छान चव येते. आता आपल्या ह्या मिरच्या पाण्यामध्ये भिजलेल्या आहे. आता त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. हा ठेचा पाट्यावरचा खूप छान होतो. त्यानंतर इथे लसूण घातलेला आहे आणि 1 चम्मच जिरं. त्यानंतर थोडे धने आणि थोडं अद्रक. त्यानंतर इथे मीठ घालूया. मीठ थोडं जास्त घेतलेलं आहे मी, म्हणजे तिखटपणा थोडा कमी जाणवेल आणि 2 ते 4 दिवस सहज टिकेल. आता आपला बघू शकता ठेचा तयार झालेला आहे. आता आपण यामध्ये थोडं अर्ध लिंबू पिळून घेऊया. लिंबू नाही टाकलं तरी चालेल, बऱ्याच जणांना जास्त तिखट आवडत नाही. अगदी झटपट आणि लवकर होणारा, कधी भाजी नाही खावीशी वाटली तरी भाकरीसोबत हा ठेचा खूप छान लागतो आणि अगदी तोंडाला मस्त अशी चव येते. आता इथे कढईमध्ये मी 1 चम्मच तेल घेईल. तेल चांगलं गरम करून घेऊया. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये चविष्ट असा लाल मिरचीचा ठेचा. आता तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आपण हे ठेच्यामध्ये घालून घेऊया. बघू शकता तेल मस्त असं गरम झालेलं आहे आणि छान असा लसणाचा मिरचीचा वास सुटलेला आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊ. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.